आज आपण एकदम कमालच्या अशा टिप्स पाहणार आहोत. या टिप्स तुमच्या रोजच्या वापरात नक्कीच उपयोगी पडतील. सर्वप्रथम टिप्स म्हणजे आपल्याकडे तेलाची बॉटली असते, तर तेल आपण घेतो आणि त्यानंतर ते तेल साईडने गळतं, त्यामुळे ही बाटली खराब होते. तर बाटली खराब होऊ नये म्हणून असा एक रबर घ्यायचा, छोटा किंवा मोठासुद्धा घेऊ शकता, आणि तो अशा पद्धतीने या बाटलीच्या गळ्याला असा लावून घ्यायचा, जेणेकरून जेव्हाही आपण तेल घेऊ ते या रबरलाच लागेल आणि आपली बाटली अजिबात खराब होणार नाही, तेलकटसुद्धा होणार नाही. तर तुम्हाला ही टिप्स आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता पुढची टिप्स म्हणजे केस विंचरण्याचा जो आपला कंगवा असतो तो खूप घाण होतो, तर तो साफ कसा करायचा तर ते आज आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता हा कंगवा खूप घाण झालेला आहे. आता हा कंगवा आपण न धुता अगदी स्वच्छ करणार आहोत आणि तो सुद्धा नव्यासारखा. तर त्यासाठी कमालची गोष्ट म्हणजे आपल्याला घ्यायचा आहे पावडर, जे आपण तोंडाला लावतो ते फेस पावडर आपल्याला घ्यायचं आहे आणि ते या कंगव्यावरती टाकायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असा ब्रश घ्यायचा आहे, जो खराब झालेला ब्रश असेल तो आपल्याला ब्रश घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने या कंगव्यामधली घाण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती सहज ही घाण निघत आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला याच पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. अगदी न धुता अगदी कमी वेळेत आपण हा कंगवा स्वच्छ करू शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला इथे फरक जाणवतच असेल आणि हा तुम्ही इथे बघू शकता किती घाण निघालेली आहे ते. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढची टिप्स म्हणजे आपल्याकडे असे रबर असतात आणि खूप वेळेला आपण हे रबर असेच ठेवून देतो, त्यामुळे ते एकमेकांना चिटकतात आणि खराब होतात. तर हे खराब होऊ नये, एकमेकांना चिकटू नये म्हणून पावडर घ्यायची आहे आणि ती पावडर या रबराला अशा पद्धतीने चोळून घ्यायची आहे. त्यामुळे हे आपण कितीही दिवस ठेवले तरी खराब होणार नाही. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share, subscribe. Thanks for watching.